मी आता शेंगदाण्याची आमटीसाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, पाच सात मिरच्या घेतलेल्या आहेत. पण ही दहा मिनटं मी भिजत घालून ठेवणार आहे पाण्यामध्ये, जेणेकरून बारीक व्यवस्थित होतात आणि शेंगदाण्याच्या आमटीला चवही छान येते. मिरचीही धुवून घेतलेली आहे. आता मी शेंगदाणे भिजत घालून ठेवते. हे दहा मिनटं असेच ठेवायचे. चला आता शेंगदाणे आपण भिजत घातलेले होते पाण्यामध्ये, आता दहा मिनटं होऊन गेलेले आहेत, चांगले बघा टम फुगलेले आहेत. आता आपण ही पाणी साईडला काढून टाकणार आहे. आता आपल्याला हे पातळ वाटण कसं मिक्सरला करतो तसं आता हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे मी. आता ह्यामध्ये मी मिरची पण बारीक करून घेणार, म्हणजे बारीक मिरची पण बारीक होते आणि शेंगदाणे पण चांगले बारीक होतात. ह्यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेणार आहे. हे बघा आपले शेंगदाणे बारीक करून झालेले, मिरची आणि शेंगदाणे. आता त्यामध्ये आपण मीठ फक्त घालून घेणार आहे, बाकीचं काय मी टाकणार नाही, कढीपत्ता, कोथिंबीर. आता तेल घालून घेऊया आपण. टोप गरम झालेला आहे भरपूर. हे बघा, हे अशी रसरशीत घट्ट अशी जाळीदार केली ना थालीपीठाबरोबर छान लागते. कोथिंबीर जिरे वापरले नाही, शक्यतो जास्ती करून ज्याला आवडते कोथिंबीर जिरे वापरतात. मी खा नुसते शेंगदाणे, मिरची आणि मीठ टाकून आमटी बनवलेली आहे, पण फार छान लागते आणि चवीला पण सुंदर लागते. मी अशा तऱ्हेची शेंगदाण्याची उपवासाची आमटी बनवलेली आहे. आपली शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. हो का, असे व्यवस्थित उकळ आलेली आहे, काढून घेऊया. हे बघा घट्ट आपली खोबऱ्याची चटणी कशी होते इडलीबरोबर खायची तशी आपली शेंगदाण्याची चटणी. हे बघा घट्ट साबुदाण्याच्या खिचडीबरोबर पण खाऊ शकता आणि वडे सोबत पण खाऊ शकता आणि थालीपीठाचे पण. शेंगदाण्याची आमटी माझी तयार झालेली आहे. कशी झाली ते तुम्ही नक्की मला कळवा. like करा, शेअर करा, comment द्वारे मला शेंगदाण्याची आमटी कशी झाली ती कळवा आणि तुम्ही पण करून बघा.